सांगलीच्या महिलांचाही समावेश. कृष्णा नदीची पाणी पातळी सध्या एकोणचाळीस फुटावर स्थिर असून समाधानाची बाब आहे. सद्यस्थितीत जरी पूर सदृश्य परिस्थिती असली तरी सांगलीच्या काही महिला आणि पुरुष हे पुराच्या पाण्यात पोहण्यात तरबेज आहेत. सांगली आयुर्वेद पुलावरून उडी मारून ते चार किलोमीटरवर नदीच्या संगमेश्वर मंदिराला पोहत अंतर पार करतात आणि श्री संगमेश्वराचे दर्शन घेतात. श्रावण महिन्याच्या सोमवारी यात्रा भरते. तिथे खिचडीचा प्रसाद भाविकांना दिला जातो. भक्तांचे श्रद्धास्थान असणाऱ्या संगमेश्वर मंदिरात सोमवारी गर्दी होत असते. याबद्दल बोलताना एका भाविकाने सांगितले की,
हा जरा हा.
कुलकर्णी बोलते. माझं वय आता सत्तर चालू आहे. पंचवीस वर्ष झाली आम्ही दर श्रावणी सोमवारी आणि पूर आला की दरवर्षी पोहत येतो आणि आम्हाला यात खूप आनंद.
कसं किती वेळ आला, कस किती अं,
स्वामी स्वामी समर्थ घाटावरून पडलो. इथं इथं पंचेचाळीस मिनिटात हरिपूरला आम्ही पोहोचलो आणि हा उपक्रम आम्ही गेली पंचवीस वर्ष झाली करतो.
पंचवीस वर्ष होतं पोहतो. Thank you.
पाहत रहा आपल्या माणसाचा आपला चॅनल Vision News सांगलीहून पत्रकार आदर्श इंगवले.